येत्या एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा झाला नाही तर महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात कोंडू, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. राहुरी तालुक्यातील आरडगाव येथे पूर्ण झालेला सौर कृषी वाहिनी प्रकल्प ताबडतोब चालू करावा या मागणीसाठी तनपुरे यांच्या नेतृत्वात दिनांक सतरा मार्च रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी तनपुरे बोलत होते. प्राजक्त तनपुरे हे ऊर्जामंत्री असताना राहुरी तालुक्यातील आरडगाव येथे चार मेगावाटचा सौर कृषी वाहिनी प्रकल्प उभारण्यात आला. सदर प्रकल्प पूर्ण होऊन सुमारे सहा महिने झाले, मात्र अद्याप सदर प्रकल्प चालू केला नाही. सदर ऊर्जा प्रकल्प ताबडतोब चालू करावा या मागणीसाठी दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आरडगाव येथील राहुरी नेवासा रस्त्यावर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी तनपुरे म्हणाले की, महाविकास आघाडी सरकारच्या काळात अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी चढ्या भावाने कोळसा खरेदी करण्यात आला. मात्र सध्याच्या भाजपा सरकारला शेतकऱ्यांच्या जीवाची पर्वा नसल्याचे दिसत आहे. दिवसा वीज पुरवठा होत नसल्याने शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन रात्रीच्या वेळी शेतातील कामे करावी लागतात. या दरम्यान शेतकऱ्यांवर बिबट्याने हल्ला केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. त्यामध्ये काही शेतकऱ्यांचा बळी देखील गेला आहे. केवळ श्रेयवादामुळे आरडगाव येथील सौर कृषी वाहिनी प्रकल्प थांबविण्यात आला असा आरोप करून एकतीस मार्चपर्यंत सदर प्रकल्प चालू झाला नाही तर महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात कोंडून तीव्र आंदोलन करू असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला. यावेळी सुनील मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बाळासाहेब पेरणे, सदाशिव तारडे, बाळासाहेब आघाव, सुनील मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सदर प्रकल्प ताबडतोब चालू करण्याची मागणी केली. तर एकतीस मार्चपर्यंत सदर प्रकल्प चालू करू असे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
आघाडीचं सरकार असताना आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या प्रोजेक्टमधून इथून चार मेगावॉटचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प मंजूर केला होता. त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारमधले उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा पवार इथं राहुरीला आले होते. त्यांच्या हस्तेच ऑनलाईन उद्घाटन झालं होतं. आणि सरकार महाविकास आघाडीत असतो पण कामही वेगात चालू होतं. सरकार गेल्यानंतर कामही थंडावलं. आता कुठं मागच्या पाच सहा महिन्यामध्ये कामांनी गती घेतली आणि काम पूर्ण झालं. आज अशी परिस्थिती आहे की या चार मेगावॉटचा प्रकल्प पूर्णपणे उभारून झालेला आहे, त्याचा ट्रायल पण झालेला आहे, पण तरी देखील या भागातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत नाहीये. आणि सातत्यानं अधिकाऱ्यांना सांगून सांगून ते दोन दिवसात होईल, चार दिवसात होईल, शेवटी आज इथं बिबटे इतक्या मोठ्या प्रमाणावरती झालेले आहेत. प्रत्येक गावोगावी बिबट्यांची संख्या खूप वाढलेली आहे. आताच काही दिवसापूर्वी वडनेर इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू देखील झालेला आहे. मग हे सरकार नेमकं आमची जीव जायची वाट बघतंय का?
नेमकं शेतकऱ्यांना बिबट्यांनी बळी आणखीन किती बळी हे सरकार बघणार आहे? आणि म्हणून प्रकल्प पूर्ण होऊन देखील जर दिवसा वीज त्या ठिकाणी मिळत नाही, मग हे सरकारचं सबसिडी अपयश आहे. त्यांनी आता आमच्या आम्हाला सांगितलं की एकतीस मार्चच्या अगोदर हे आम्ही पूर्ण करून शेतकऱ्यांना दिवसा वीज देऊ, असं लेखी आश्वासन महावितरणच्या अधिकाऱ्यांकडनं घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोड शेडिंग देखील चालू आहे. मला आठवतं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये कोळशाचा शॉर्टेज जेव्हा होतं, काही कोळसा पावसामुळे भिजला होता, अशा चढ्या भावानं वेगळ्या राज्यातून चढ्या भावानं वीज घेऊन या राज्याला कधी लोड शेडिंग आपण होऊ दिलं नव्हतं. पण आज मात्र इथं अधिकाऱ्यांनीच कबूल केले की एक एक तास शेतीचं लोड शेडिंग चालू आहे. म्हणजे आठच तास जी दिवसा वीज मिळते तिच्यात देखील लोड शेडिंग चालू आहे. हे या सरकारचं मोठं अपयश आहे. तर हे कुठेतरी पैसे वाचवण्याचं काम चालू आहे. एकीकडे सांगायचं की आम्ही शेतकऱ्यांना फुकट वीज देतो, त्याकरता पैसे देतो, पण इथं मात्र एक एक दोन दोन तास त्याच्यामध्ये बंद करायची आणि ते पैसे दुसऱ्या मार्गाने वाचवायचं देखील काम हे सरकारचं चालू आहे. म्हणून तातडीने हा प्रकल्प एकतीस मार्चच्या आतमध्ये हा चालू करून आरडगाव आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज सरकारनं द्यावी ही आमची मागणी आहे. माहित नाही आता काय त्यांची कारण असतील, मला माहित नाही. उद्घाटन करायचे तुम्ही तुमच्या हातून करा, उद्घाटन करा, त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही. परंतु हा प्रकल्प तो पूर्ण झालेला आहे का तो फक्त महाविकास आघाडी सरकारच्या काळात झालाय म्हणून त्याचं उद्घाटन होत नाही का, का म्हणून चालू होत नाही का, मला माहित नाही काय नेमका विषय. पण आमची एवढीच मागणी आहे की आता राजकीय काय याच्यामध्ये न बघता या भागातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता आठ तास दिवसा अखंड वीज देण्याकरता आणि रात्रीचं शेतातून बिबट्यांच्या हल्ल्यातून वाचण्याकरता हा प्रकल्प लवकरात लवकर चालू होणं गरजेचं आहे.
दिलेलं आश्वासन पूर्ण झालं नाही तर काय पुढची आंदोलनाची भूमिका राहील?
दिलेलं आश्वासन पूर्ण झालं तर आता मात्र हे शांततामय मार्गाने आम्ही केलं. आम्ही मात्र एकतीस मार्चला जर झालं नाही तर यांच्या महावितरणच्या अधिकाऱ्यांना कोंडून त्या ठिकाणी आंदोलन करणार, मग ते दिवसा विजेसाठी करणार, सिंगल फेज लाईटसाठी देखील करणार. हे मात्र तीव्र आंदोलन होईल, त्याची जबाबदारी मात्र ही या सरकारची आणि महावितरणची असणार आहे.
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.